Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या मिलन सायकल व टायर दुकानाला चौदा जुलै रोजी रात्री साडेसात वाजता अचानक आग लागली. या घटनेत सायकल आणि टायर दुकानातील लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. प्राप्त माहितीनुसार चौदा जुलै रोजी सायंकाळी मिलन सायकल व टायर दुकान मालक शेख नजीम शेख रज्जाक हे दुकान बंद करून घरी गेले असता रात्री साडेसात वाजता बंद दुकानातून धूर निघताना नागरिकांना निदर्शनास आला. काही वेळेतच संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. यावेळी गावातील दोन टँकरधारक युवकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आग लागण्याचे कारण समजू शकले नाही. उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळाले नव्हते.